महादेवी हत्तीनीला परत आणण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेला लागणारी मदत मी करणार मंत्री हसन मुश्रीफ नांदणी मठाच्या महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेला लागेल ती मदत मी करणार वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांचं आश्वासन महादेवी उर्फ माधुरी हत्तीला वणतारामधून परत आणण्यासाठी कसबा सांगाव शिष्टमंडळाचे हसन मुश्रीफांना दिले निवेदन पंचवीस वर्षे असलेली महादेवी हत्तीन ही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ती, ती वनतारा या संस्थेला वन दिली आणि ती हत्तीन जात असताना गेले आठवडाभर हे वातावरण त्या विभागामध्ये आणि संपूर्ण जैन समाजामध्ये असंतोष पसरलेला आहे यावर आता मला त्यांनी निवेदन दिलेलं आहे कालच या वनताराचे सी ओ यांना कोल्हापूरमध्ये आणण्यात आलं होतं आणि त्यांनी सांगितलं की बाबा सर्वोच्च न्यायालयाच्या काय कारवाई असेल ती करून आम्ही ही हत्ती परत द्यायला तयार आहे किंवा या हत्तींसाठी आम्ही वनतराचा एक विभागसुद्धा आम्ही नांदणी ते काढू आता सुप्रीम कोर्टामध्ये जी केस आहे यामध्ये पेटा ही जी संस्था आहे ती प्राण्याचं संरक्षण व्हावं यासाठी काम करते आणि त्यांनी सर्वोच्च न्यायालयापर्यंत या जनावरांची देखभाल चांगली होणार नाही म्हणून अशा पद्धतीनं देशभर ते काम करतात आता ज्या ज्या वेळा या तारखा चाललेल्या होत्या त्या त्यावेळेला त्या त्या वास्तविक ही गोष्ट काही आम्हाला माहितीच नव्हती यामध्ये आपण आपली भूमिका मांडीकरणे मला माहिती नाही परंतु दुर्दैवानं सुप्रीम कोर्टानं निकाल दिला आणि या हत्तींना आपल्याला तिकडे पाठवावं लागलं तर जैन समाजामध्ये हत्ती हत्तीबद्दल फार मोठ्या भावना आहेत पंचकल्याण पूजा असेल त्यांच्या जे जे धार्मिक कार्य आहेत त्याला हत्तीला फार मोठं महत्व आहे आणि म्हणून हत्ती पंचवीस वर्ष त्या सगळ्या नांदणी आणि सगळ्या जैन समाजाने त्याचा चांगला सांभाळ केला होता आता एकंदरीत सगळं बघितल्यानंतर माझ्यासारखे कार्यकर्त्यांना असं वाटतंय की सर्वोच्च न्यायालयामध्ये रिव्ह्यू पिटिशन टाकावं आणि या रिव्ह्यू पिटिशनला खर्च येणार आहे यासाठी चांगल्यात चांगल्या कायदेशीर वस्त्याचा सल्ला घेणं आणि याला फाईट करण्याचं काम आपल्याला करावं लागेल यासाठी जी लागेल ती मदत करा मी करायला तयार आहे यासाठी असतील परत आणण्यासाठी आपण सर्वांनी संकल्प केलेला आहे आपल्या सर्वांच्या पाठीशी मी आहे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी कोल्हापूर